चंद्रप्रभ जैन श्वेतांबर मूर्तीपूजक संघाच्या वतीने देवेंद्र सागरजी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली ऐतिहासिक पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. हे आध्यात्मिक पर्व आहे. या आध्यात्मिक पर्वात विशेष करून लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत आपल्या शक्ती आणि भक्तीनुसार सर्वजण तपश्चर्येमध्ये फक्त पाणी पिऊन उपवास करतात. स्वतः आत्मशक्ती प्राप्त करण्यासाठी भगवानाची उपासना करावी लागते. मानव धर्मासाठी सेवा करण्याची प्रेरणा मिळते. कर्तव्याचे पालन केले पाहिजे असा उपदेश महावीर स्वामींनी दिला. संपूर्ण शहर, परिवार, समाज यांना शांती, सद्भावना, सद्विचार, आरोग्य प्राप्ती व्हावी ही भावना ठेवून सर्वांनी आपुलकीने वागण्याचा संदेश पालखी सोहळ्यात देण्यात आला. चातुर्मास उपवासानिमित्त पालखी सोहळ्याचे आयोजन करून शहराच्या खडे बाजार, मारुती गल्ली, गणपत गल्ली येथे फिरवण्यात आली. यावेळी जैन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आता बोटाच्या एका टचवर पाहायला मिळणार अचूक बातम्यांचे पॅकेज आपल्या मनपसंत Tarun Bharat यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजवर.
कर्नाटक द्राक्षरस मंडळाचे व्यवस्थापक संचालक टी सोमू यांच्याशी वाईटबद्दल थोडक्यात माहिती घेऊया.
चित्रपटाविषयी आपण जाणून घेण्यासाठी थेट चित्रपटगृहामध्ये आलो आहोत. काय आहे प्रेक्षकांची प्रतिक्रिया, आपण जाणून घेऊया.
व्हिडिओ जर्नलिस्ट विजयसह Himanshu Bayas, Tarun Bharat social media team.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.
विविध विषयावरील ताज्या बातम्या व घडामोडींसाठी Tarun Bharat News या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा. अधिक माहितीसाठी Tarun Bharat अंक वाचा. धन्यवाद.